शे परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याला तर माहीत आहे, एक वर्षभरापासून शेतकरी magel tyala solar pump या योजनेसाठी प्रयत्न करत आहेत, पण कुठल्या शेतकऱ्यांना ए वन फॉर्म सबमिट झालेले आहेत, पैसे भरलेले आहेत, पैसे भरून आज सात सात महिने झालेत, पण कंपनी निवडायचा ऑप्शन येत नाही. म्हणजेच की कंपनी निवडा असं ऑप्शन येतोय, पण क्लिक केल्यानंतर असं सांगितलं जातं की वेंडर म्हणजे कंपन्या संपलेल्या आहेत आणि कंपनी कधी येते आणि कधी जाते किंवा कुठली येते ही कुठलाच प्रकारे शेतकऱ्याला माहीत होत नाही. आता शेतकऱ्यांनी कामं करावे दिवसभर शेतात का सारखा मोबाईल घेऊन सारखं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करत बसावं, म्हणजे ही योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या डोक्याला जी आहे ते एक प्रकारचा ताप झालेला आहे. कारण स्वतःच्या खिशातले पैसे भरून जो काही शेतकऱ्यांना मनस्ताप क-, सहन करावा लागतोय तो वेगळाच. तर मित्रांनो, आता यावरती तर ही सरकारी स्कीम आहे, यावरती तर काही आपण करू शकत नाही. शेवटी जो कंपनी निवडताना जो अवेलेबल असेल त्याचं नशीब तो कंपनी निवडतो. पण आपल्यासारख्या बरेच असे शेतकरी असतात, सर्वसामान्य शेतकरी असतात की दिवसभर काम करताना आपल्या जवळ किंवा आपल्या खिशामध्ये मोबाईल असतो, पण शेतकरी पाहत नाहीत, कारण त्यांना काम करायचं असतं. आणि दिवसभर काम केल्यानंतर रात्री जेवण करून सात आठ वाजता झोपणे, त्यामुळे रात्री बारा एक वाजता कंपन्या येतात तेही शेतकऱ्यांना माहीत होत नाही. यामध्ये फक्त सी सी सेंटरवाले किंवा काही ठराविक शेतकरी किंवा काही तरुण ठराविक शेतकरी जे की मोबाईल वापरतात, ज्यांचं वय वर्ष एकवीस ते पंचवीस तीसच्या आसपास आहे, हे शेतकरी अतिशय जागृत आहेत. तर बाकीचे शेतकरी मात्र या योजनेपासून किंवा कंपनी निवडच्या पर्यायापासून सगळं संपल्यानंतर यांना माहीत होतं की कंपन्या आल्या होत्या, मग ते लॉग इन करून बघतात तर तोपर्यंत सगळं संपलेलं असतं. तर यावर तर आता आपण सध्या काही करू शकत नाही, पण यावर एक ऑप्शन जो आहे तो आपण तयार केला होता आणि तो चांगला वर्क करतोय, बऱ्यापैकी शेतकऱ्यांना याचा लाभ होतोय. त्याचंच म्हणजे आजचं उदाहरण की जवळजवळ एक आठवड्यापासून कंपनी येणार, आल्या आल्या गेल्या गेल्या असंच होतं. तर आपण काही व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केले होते. तर मित्रांनो, आपल्याला तर व्हॉट्सअप ग्रुप हे पहिल्यापासूनच आहेत आपले. पहिला व्हॉट्सअप ग्रुप आपला फुल झालेला आहे, एक हजार चोवीसचं लिमिट असतं त्याला. एकदा ते फुल झाल्यानंतर कुठलाही मेंबर परत ॲड करता येत नाही. आपण हा नवीन ग्रुप तयार केलेला आहे, याचे पण सातशे आठशे मेंबर आहेत, अवघे चार पाचशे मेंबर बाकी आहेत. हे फुल झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अजून आपण हे करू, बघूया, सारखे मेंबर जुळतच राहत आहेत. तर आत्ताच काही वेळापूर्वी जे आहे ते कंपनी आल्या होता आणि याच माध्यमातून ग्रुपवरती लगेच, आधी तर असं नाही की फक्त ॲडमिनच मेसेज करतोय, बाकीच्यांनी फक्त वाचायचं आहे. तुम्ही काही नियम पाळायचे आहेत या ग्रुपमध्ये. कुठली लिंक, व्हिडिओ, जाहिरात, मी काम करून देतो, मला पैसे द्या, ही कंपनी चांगली आहे, प्रमोशन, स्वतःचा काही व्यवसाय असेल त्याचं प्रमोशन, अशा गोष्टी करायच्या नाहीत.
जर असं केलं तर कुठलीही सूचना नाही तर तुम्हाला ग्रुपमधनं काढून टाकलं जातं. परत तुम्ही किती विनवणी केली, काही केलं तरी परत ॲड होत नाही. हा ग्रुप निव्वळ सगळ्या शेतकऱ्यांच्या माहितीसाठी केलेला आहे. यामध्ये जर असं प्रत्येकजण काय लिंक शेअर, व्हिडिओ शेअर असं करत राहिलं तर सगळे शेतकरी त्रासले जातील. हा ग्रुप आपल्याला बंद करावा लागेल. तर सगळे शेतकरी नियम पाळतात कडेकोटपणे, जे पाळत नाही त्यांना आपण बाहेरचा रस्ता दाखवतोय. तर तुम्ही एकदा हा ग्रुप जॉईन करा आणि स्वतः अनुभव घ्या की तुम्हाला माहिती भेटते नाही भेटते. तर आज आपले एका एक दोघं जण जे कोण सी एस सी चालक असतील किंवा इतर शेतकरी असतील त्यांनी चेक केलं आणि त्यांना समजून आलं की बाबा बघू किती वाजता चार वाजून एकोणचाळीस मिनिटांनाच लक्षात आलं की कंपन्या आलेल्या आहेत. लगेच त्यांनी आपल्या ग्रुपवरती अपडेट दिलं आणि यावरती लगेच शेतकऱ्यांनी जे कोणी ऑनलाईन होते, ज्यांना कोणी ग्रुपचे मेसेज पोहोचले, अशा शेतकऱ्यांनी पटापटापटा आपल्या जे काही कंपन्या आहेत त्या निवडायला सुरुवात केली. बघू शकता एकूण कधी मेसेज पडला आपला चार एकोणचाळीसला, इतक्या कंपन्या होत्या आणि लगेच म्हणजे चार अठ्ठावन्नला तर एक अवघ्या तीन कंपन्या शिल्लक राहिल्या आणि अवघ्या एकदम पाच ते दहा मिनिटात तर बघू शकता इथं लगेच एकच कंपनी राहिली फक्त, हो का इथं, आणि त्याच्यानंतरचं संपलं, आउट ऑफ स्टॉक. पाच चौदाला तर अख्ख्या महाराष्ट्रामधून शेतकऱ्यांनी निवडून कोटासुद्धा गायब झाला. आता यामध्ये शेतकरी जे शेतकरी लेट झाले ते राहिलेच. बघू शकता पाच सव्वा पाच वाजता तर पूर्ण कंपन्या ज्या आहेत ते निघून गेलेत. आता जे शेतकरी सहा महिन्यापासून वाट बघतायत, सात महिन्यापासून वाट बघतायत, त्यांचं ते फक्त वाटच बघून राहिले, कारण त्यांना कोणी ना सूचना देत आहे किंवा ना त्यांच्याकडे काही पर्याय आहे. तर मित्रांनो, ह्या ग्रुपची लिंक जी आहे ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा जर ग्रुप आपण फुल झाला तर आपण परत नवीन ग्रुप तयार करूया आणि हा फक्त शेतकऱ्यांच्या माहितीसाठी ग्रुप आहे. तर कृपा करून यावरती काही जाहिरात, प्रमोशन हे नियम आपण अतिशय कडेकोटपणे पाळतो. कुणीही ओळखीचा असेल, जवळचा असेल तर त्याच्या एकदा झालेली चूक आपण डायरेक्टली ग्रुपमधनं बाहेरचा रस्ता दाखवतो. कारण का? कारण बरेच असे शेतकरी आहेत की त्यांना जॉईन व्हायचं आहे पण ग्रुप फुल झाल्यानंतर जॉईन होता येत नाही, ते खरंच नियम पाळून राहतात. पण काही असे शेतकरी असतात की टाईमपाससाठी येतात, त्यांना काहीतरी प्रमोशन करायचं असतं की मी पैसे देऊन काम करून घेतोय, मी फ पैसे द्या, मी फॉर्म भरून देतो, एवढे पैसे दिले की मी लगेच तुमची कंपनीचा नंबर आणून देतो, मटेरियल आणून देतो. असल्या गोष्टी जे करताय ना ते आपल्या ग्रुपमध्ये नको आहे. तर ज्यांना कोणाला खरंच गरज आहे या योजनेचा लाभ घ्यायचा आहे पण काही अपडेट मिळत नाहीत, कंपनी कधी येते कधी जाते काही माहीत नाही, तर तुम्ही नक्कीच हा ग्रुप जॉईन करा. आणि जसं आता म्हणून आजच नाही तर गेल्या दीड दोन महिन्यापासून या ग्रुपमध्ये कंटिन्यू कंपनी आल्याचं अपडेट भेटल्यानंतर आपल्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांना याचा लाभ होतो ज्या ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह आहेत.
तसेच जे त्यांचं इंटरनेट चालू असतं, जे नोटिफिकेशन आल्यानंतर बघतात त्यांना नक्कीच या याचा फायदा होतो. तर आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि ज्या शेतकऱ्यांनी आज कोटा आल्यानंतर चांगल्या कंपन्या निवडल्या असतील अशी आशा आहे. ज्यांनी कोणी कंपन्या निवडल्या त्यांनी निराश होऊ नका. योजना मोठी, खूप मोठी आहे आणि या योजनेचं महत्त्व शेतकऱ्यांना पण खूप माहीत झालेलं आहे, त्याच्यामुळे ती मागणी पण प्रचंड आहे. त्यामुळे आता मागणी असल्यामुळे आपल्याला थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. फक्त आपल्याला वेळोवेळी अपडेट राहायचं आहे आणि वेळोवेळी कारवाई करायची आहे. तर ज्याला कोणाला जॉईन व्हायचं ते जॉईन होऊ शकता. आणि या सगळ्याचं जे काही आपण तयार करतोय, माझी फक्त एकच अपेक्षा आहे की ग्रुपला जॉईन झाल्यानंतर आपण नियम पाळावे आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं. तर धन्यवाद. आणि मित्रांनो, भेटूया एका नवीन अपडेटसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.